Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
सातपूर भागातील सोनाली हॉटेल बेळगाव ढगा इथं एका आयशरमध्ये तब्बल बावीस गायी भरून नाशिकच्या ओझर इथं कत्तलीसाठी घेऊन जात असताना जनावर तस्करांना बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी सकाळी साडेआठ वाजेच्या दरम्यान पकडले. त्र्यंबकेश्वर इथून नाशिकच्या ओझर इथं कत्तलीसाठी घेऊन जाणार असल्याची माहिती बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांना मिळाली होती. तेव्हा तात्काळ सदर ठिकाणी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी नजर ठेवून त्र्यंबक रोडवरून सातपूरच्या दिशेने येणारा आयशर ट्रक नाशिकच्या दिशेनं जात असताना त्याला अडवलं. वाहनाची तपासणी केली असता तब्बल बावीस गायी आढळून आल्या. या गायी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी कत्तलीच्या उद्देशाने घेऊन जाताना बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी सातपूर पोलीस ठाणे इथं जमा केल्या. या प्रकरणी बजरंग दलाचे पदाधिकारी सागर वैष्णव यांनी अधिक माहिती दिली.
माझं नाव सागर वैष्णव, गोरक्षक गोरक्षक म्हणून आमचं कार्य चालू राहतं आणि प्राणी फाउंडेशन नाशिक, जळगाव, धुळे आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दल याच्यामार्फत आम्ही संघटनेचं काम करत राहतो. आज आम्हाला रात्री एक गोपनीयता माहिती मिळाली की जवाहर मोखाडेकरनं एक अ, अशोक लेलँडची गाडी ही येणार आहे आणि त्याच्यात जवळजवळ वीस ते पंचवीस गाया, गोवंश, आपली गोमाता ती आहे आणि ती कत्तलखान्यासाठी मालेगावला जात आहे, अशी गोपनीयता आम्हाला मिळाली. रात्रीच आम्ही आमची संघटन तयार केली. रात्री आम्ही संघटन तयार करून त्र्यंबक नाक्याचे त्र्यंबक रोडच्या दिशेने गेलो. आम्हाला खबर लागली ही गाडी त्र्यंबक बायपासहून सोनाली गार्डन ते नाशिक अं, नाशिक सारडा सर्कलहून मालेगावला जाणार होती. मग ही गाडी आम्ही सोनाली गार्डन हॉटेल एक त्र्यंबक रोडला, तिथे ही गाडी आम्ही ओव्हरटेक करून थांबवली. ड्रायव्हरने थांबवली. ड्रायव्हरला थांबवल्यानंतर ड्रायव्हर स्वतः गाडी सोडून पळून गेला. त्याच्यानंतर आम्ही एकशे बाराला कॉल केला. एकशे बाराला कॉल करून पोलीस स्वतः आले त्या घटनास्थळी, त्यांनी शहानिशा केली. नंतर आम्हाला कल्पना दिली की ही गाडी आणि गोमाता आपल्याला पोलीस स्टेशनला घेऊन जायचं आहे. ती गाडी आणि अशोक लेलँडची गाडी आम्ही तात्काळ सातपूर स्टेशनला आणलेली आहे. माझं एकच म्हणणं आहे की ही जी गोवंश हत्या जी आता ही चालू आहे, ही फक्त गणपती किंवा सणसूद मला हिंदू धर्माच्या नावाने ह्या जास्त रीतीने ह्या गोष्टी चालत राहतात. त्याच्यानंतरून शासनाला मला एकच विनंती आहे की जे आम्ही रात्रंदिवस क- झटत आपल्या गोमातेची आम्ही बचाव करतो आणि त्या गाडीमध्ये यांना आणल्या जातात आणि ह्याच गाडीमध्ये कत्तलखान्यात नेण्यात येतात. फक्त मला शासनाची आणि सी पी साहेबांना एकच विनंती आहे की हे जे गाडी आपण जे स्पॉटवर धरलो धरतात आणि गोमाता त्या गाडीत राहतात, या गाडींना एक तर एक ते स्क्रॅप करण्यात यावे स्क्रॅप करण्यात यावी. या या गाडींना शासनाने काय असा उद्देश काढायला पाहिजे की हे गाडी परत या घटनेत गोमातांना नेऊन कत्तलखाने वापरल्या गेल्या नाही पाहिजे.
News bureau, Daksh police news, Nashik.